नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, S S C G D भरती दोन हजार तेवीस तर्फा आज S S C G D भरतीचा पहिला दिवस होता. वीस फेब्रुवारीला मित्रांनो S S C G डीचा पेपर झाला आणि सकाळची जी शिफ्ट होती S S C G D भरतीची, तर ते नऊ वाजताची शिफ्ट होती. नऊ वाजता ते दहा वाजेपर्यंत S S C G D भरतीचा पेपर होता. तर या पहिल्या शिफ्टमध्ये जे मित्रांनो जास्त मुलांनी या ठिकाणी चुका केल्या आहे, तर ज्या पण मुलांनी या ठिकाणी चुका केल्या त्यांना मित्रांनो घरी पाठवण्यात आलं आहे. तर तुम्हाला मित्रांनो कोणकोणत्या चुका नाही करायच्या तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आज मित्रांनो S S C G D भरतीचा पहिला दिवस कशा प्रकारे झाला, त्याचबरोबर तुम्हाला मित्रांनो डॉक्युमेंट कोणकोणते न्यायचे आणि कोणकोणत्या तुम्हाला गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे, तर याबद्दलच तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखाडे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून S S C G D भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर आज S S C G D भरतीचा जे मित्रांनो पहिला दिवस होता आणि पहिल्या शिफ्टला ज्या मित्रांनो जास्त मुलांनी या ठिकाणी चुका केल्या आहे. तर तुम्हाला चुका कोणकोणत्या करायच्या नाही, तर पहा आज काही मुलांनी मित्रांनो या ठिकाणी आधार कार्ड आणलं नव्हतं, तर त्यांना डायरेक्ट घरी पाठवण्यात आलं आहे. ठीक आहे, तुम्ही जर सोबत भरतीला आधार कार्ड नेलं नाही तर डायरेक्ट तुम्हाला घरी पाठवण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. तर आज ज्या पण मुलांनी मित्रांनो आधार कार्ड नेलं नव्हतं भरतीवर, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना घरी पाठवण्यात आलं. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला मित्रांनो फोटोसुद्धा न्यायचा. तर आता S S C G D भरतीमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते न्यायचे ते तुम्हाला सांगून देतो. तर पहा तुम्हाला आधार कार्ड न्यायचा मित्रांनो, तुमचं ओरिजिनल आधार कार्ड न्यायचं अपडेट झालेलं. त्याचबरोबर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पॅन कार्डसुद्धा न्यावं लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे दोन पासपोर्ट फोटोसुद्धा न्यावं लागणार आहे आणि एक तुमची जी हॉल तिकीट आहे ओरिजिनल, ते हॉल तिकीट नाही ओरिजिनल हॉल तिकीट. ठीक आहे, तर एवढे डॉक्युमेंट तुम्हाला भरतीवर न्यायचे आहे आणि हॉल तिकीटची तुम्ही एखादी झेरॉक्ससुद्धा सोबत असू द्या. ठीक आहे, तर एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर आज मित्रांनो वीस फेब्रुवारीला भरती झाली, S S C G D भरतीचा पेपर झाला. तर पहिल्या शिफ्टमध्ये जास्त मुलांना मित्रांनो या ठिकाणी म्हणजे जास्त मुलांना बाहेर पाठवण्यात आलं, म्हणजे घरी पाठवण्यात आलं, कारण की त्यांनी मित्रांनो आधार कार्ड या ठिकाणी आणलं नव्हतं, काही जणांनी फोटो आणला नव्हता, काही जणांनी हॉल तिकीट आणली नव्हती. ठीक आहे, तर तुम्हाला एवढंच लक्ष ठेवायचं, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचं आहे. आणि प्रक्रिया जी आहे मित्रांनो पेपरची जी प्रक्रिया एकदम सोप्या पद्धतीने चालू आहे. त्या ठिकाणी कॅम्प्युटरवर त्या ठिकाणी पेपर होता आणि माऊसनेच मित्रांनो तुम्हाला क्लिक करावं लागते. ठीक आहे, फक्त त्या ठिकाणी मित्रांनो घाबरू नका, त्या ठिकाणी स्वतःमध्ये हिंमत ठेवा त्या ठिकाणी. ठीक आहे, आणि पेपर तुम्हाला सोडवायचा कसा आहे, तर पाच सर्वात आधी जे आपल्याला प्रश्न येते ते पहिले सोडवायचे आणि जे जास्त आपल्याला कन्फ्यूज वाटते ते मित्रांनो नंतर सोडवायचे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर तुम्हाला जे मित्रांनो जो तुमचा टाईम आहे रिपोर्टिंग टाईम, तर त्या टाईमावर मित्रांनो तुम्हाला परीक्षेला हजर राहायचं आहे. तुमचा जर समजा दहा वाजताचा जर नऊ वाजता तुमचा पेपर आहे, नऊ वाजता शिफ्ट आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी सात वाजतापासूनच रांगेत लागावं लागणार आहे. तर दोन घंटे अगोदर त्या ठिकाणी तुम्ही हजर राहा. तुमच्या जे हॉल तिकीटवर जे ता जे टाईम दिला आहे मित्रांनो, जो तुमचा टाईम त्या ठिकाणी दिला आहे, तर त्या टाईमवर तुम्हाला हजर राहायचा आहे. जो रिपोर्टिंग टाईम आहे, जे तुमच्या S S C G डीची जी हॉल तिकीट आहे त्यावर जो रिपोर्टिंग टायमिंग आहे तर त्यावर तुम्हाला हजर राहायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आजची वीस फेब्रुवारीची भरती झाली आहे. ठीक आहे, तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आज प्रश्न कशा प्रकारे आले ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. S S C G D भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्या इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.